श्री स्वामी समर्थ. Suvarnamayi vlogsमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस आमच्यासाठी खूपच खास आहे, कारण आज आमच्या अनुष्काचा बर्थडे आहे आणि तिचा जन्मसुद्धा काही साध्या दिवशी नाही, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झालेला आहे. जणू आमच्या घरातच लक्ष्मी येऊन बसली. त्या दिवसापासून घरात आनंद, हसू, खेळ आणि प्रकाशच प्रकाश. तिचं हसणं म्हणजे दीपावलीच्या दिव्यासारखं उजळणारं आणि तिचं बोलणं म्हणजे घरभर पसरलेला शुभ आशीर्वाद. आज पुन्हा एकदा तोच दिवस आला आहे. अनुष्काचा जन्मदिन आणि आमच्या घराचा भाग्यदिन. देवाकडे एवढीच प्रार्थना, ती नेहमी हसत राहो, आनंदी राहो आणि तिचं आयुष्य सोन्यासारखं उजळो, हीच प्रार्थना आहे. तर या ठिकाणी आज सकाळपासून धावपळ चालू आहे अनुष्काच्या बड्डेसाठी आणि मी घराची साफसफाई करायला घेतली आहे. त्यांना तिच्या पप्पांना किराणा लिहून दिलेला आहे आणि रात्री जेवणासाठी मेनूमध्ये पुलाव, को कोशिंबीर, जिलेबी आणि केक असा आम्ही आयटम ठेवलेले आहेत. जिलेबी, पापड आणि लोणचं असं मेनू ठेवलं आहे आणि त्याची तयारी चालू आहे. थोडंसं टेन्शन पण आलेलं आहे की सर्व व्यवस्थित होईल की नाही आणि पुलाव पण घरीच बनवायचा आहे पन्नास माणसासाठी आणि याच्या आधी कधी एवढा माणसाचा स्वयंपाक बनवलेला नाही, त्यामुळे थोडंसं ताण आलेला आहे. तरी पण म्हणलं की चला या निमित्ताने आपल्याला शिकायला पण मिळेल आणि अनुभव पण येईल, त्यामुळे मी म्हटलं की आपण घरीच बनवू आणि घरी बनवलेला स्वाद वेगळाच असतो, त्यामुळे म्हटलं घरीच आपण बनवूया आणि आपल्याला अनुभव पण येईल आणि पुढे एखादा छोटा मोठा कार्यक्रम करायचा असेल तर किती पन्नास माणसासाठी किती तांदूळ लागतील, किती भाज्या लागतात हे सगळं आपल्याला समजेल. त्यामुळे एका निमित्ताने आपल्याला शिकायला पण मिळेल म्हणून म्हटलं आपण घरीच बनवूया. आणि या ठिकाणी मी देवपूजा करायला घेतली. पुलावसाठी लागणाऱ्या भाज्या सकाळी सकाळी फ्रेश भाज्या मिळतात म्हणून सकाळीच ती अनुष्काच्या पप्पांनी घेऊन आलेले आहेत पुलावसाठी. परत कोशिंबीरसाठी जेवढ्या भाज्या लागतात, गाजर, बीट, परत कोथिंबीर, हिरवी मिरची, टमॅटो हे सर्व भाज्या घेऊन आलेले आहेत. आणि आता किराणा ते त्याची लिस्ट बनवून दिली आहे त्यांच्याजवळ आणि त्यांना म्हटलं की आता किराणा घेऊन या, म्हणजेच पुलावसाठी लागणारे बासमती रा तांदूळ, परत काही जे काही मसाले लागतात ते सर्व घेऊन या म्हणून मी त्यांना पाठवून दिलं. आणि या ठिकाणी मी म्हटलं ते येईपर्यंत कपडे वगैरे इस्त्री करून घेऊयात, कारण कपड्याचा राडा फार पडलेला आहे आणि रात्री पण घालण्यासाठी कपडे पाहिजे इस्त्री केलेले, त्यामुळे म्हटलं आता करून घेऊया. काल पण खूप धावपळ होते, त्यामुळे काल मला इस्त्री करायला जमलं नाही. आणि आज सासूबाई, आई सगळेजण आलेले आहेत, तर त्यांची पण मदत झाली, त्यामुळे मी कपडे इस्त्री करण्यासाठी घेतले. आता यांचा ड्रेस इस्त्री करून तसेच संगमेशचा ड्रेस इस्त्री करते. त्यांना सासूबाई, आई आणि ताई बसलेले आहेत माझ्यासोबत गप्पा मारत आणि त्यांना बोलत बोलत मी इस्त्री करून घेत आहे.
आणि आमची चर्चा चालू आहे की अनुष्काचे कपडे, ड्रेस कोणता घालायचा अनुष्काला, कारण तिला तीन ड्रेस नवीन घेतले आहेत. तिच्या आत्यानी, तिच्या माऊनी आणि माझ्या वडिलांचा एक, असे तीन ड्रेस झालेले आहेत. तिच्या पप्पांनी पण ड्रेस घेतला आहे घरी. सकाळी तिच्या पप्पांनी घेतलेला ड्रेस शाळेमध्ये ती घालून गेलेली आहे आणि तिला आज शाळेत जायचं नव्हतं, पण चॉकलेट मुलांना वाटण्यासाठी ती खास करून गेली आहे. आणि सकाळचा मला काही व्हिडिओ बनवता आलेला नाही आणि त्यामुळे तो सकाळी ड्रेस कोणता घातला ते मला तुम्हाला दाखवता आलं नाही. माझ्या आईने आणि सासूबाईंनी अनुष्काचे ड्रेस खरेदी केलेले पाहिले नव्हते, त्यामुळे म्हटलं त्यांना दाखवावा आणि कोणता ड्रेस घालायचा तो पण ठरवूया. त्यामुळे मग या ठिकाणी वैष्णवी आईंना ड्रेस दाखवत होती. आणि हा जो आहे हा कलर कोणता आहे तो मला माहिती नाही, पण हा तिच्या आत्याने ड्रेस घेतला आहे. खूप छान आहे हा ड्रेस. तिच्या आत्याने हा ड्रेस घेतला आहे. हा लॉंगमध्ये आहे आणि त्याच्या खाली पॅन्ट पण आहे आणि त्याच्यावर ओढणी आहे. खूप छान कपडा आहे आणि हा ड्रेस मला वाटतं सोळाशे रुपयाला पडलेला आहे. तर खूपच सुंदर आहे त्याचा कलर आणि ती गोरी असल्यामुळे तिला खूपच छान दिसत आहे. तिला आम्ही घालून बघितला, खूप सुंदर दिसत आहे. आणि हा जो आहे हा थोडासा साऊथ इंडियनमधून आहे, खूप छान आहे. हा इथेच माझ्या बहिणीने घेतलेला आहे, कारण हा खूपच सुंदर आहे. हा दोन हजाराचा आहे आणि काहीतरी युनिक आहे. त्याच्यावर जॉकेट आहे, लाँग आहे, वन पीस टू पीसमध्ये आहे आणि लाँगमध्ये आहे, त्यामुळे खूपच सुंदर आहे. आणि हे जे जीन्स पॅन्ट आहे प्लाझोमधून आणि वर एक टी शर्ट म्हणजे टॉप आहे, क्रॉप टॉप. आणि हा ड्रेस घेतला आहे वडिलांनी माझ्या, खूप सुंदर आहे. हा पण तिला खूप छान दिसत आहे. असे तीन ड्रेस तिला झालेले आहेत आणि सर्व ड्रेस तीनही खूपच छान आहेत. आणि तिला आता आम्ही रात्री कोणता ड्रेस घालायचा हे ठरवत होतो, त्यामुळे त्यांना मी म्हटलं कोणता घालूया, तर सर्वांनी सांगितलं की तो आत्यानी तिच्या घेतलेला म्हणजेच माझ्या नंदेने घेतलेला तो घालूया. त्यामुळे डिसाईड झालं की तोच घालूया. खूपच सुंदर आहे तो पण ड्रेस आणि सर्वच तीनही ड्रेस खूप छान आहेत. तो जीन्स पॅन्ट आणि वर टॉप आहे तो अकराशे रुपयाचा आहे आणि तो पण खूपच सुंदर आहे. आणि एवढे छान छान ड्रेस बघून तर अनुष्का खूपच खुश झालेली आहे. आणि या ठिकाणी माझे कपडे इस्त्री करायचे झालेले आहेत आणि वैष्णवीने सगळे ड्रेस घड्या करून बॅगमध्ये भरून ठेवले आणि ती कॉलेजला जाणार होती आणि त्यानंतर सहा वाजता येणार होती, त्यामुळे तिने सर्व पॅक करून ठेवलं. आणि त्यानंतर आम्ही भाज्या कट करायला घेतल्या.
जर ते असतील तर मोठ डायरेक्ट मोठं पातेलं आणायला लावायला येतं.
भाज भाज्या ह्या सर्व अर्धा अर्धा किलो घेतल्या आहेत.
हा, आणि नसलं तर मग छोटी छोटी आणा, म्हणजे दोन्हीकडे गॅसवर बसता येते.
अर्धा किलो गाजर, अर्धा किलो फ्लावर, अर्धा किलो बटाटे, अर्धा किलो बीन्स, अर्धा किलो मटार अशा प्रकारे सर्व भाज्या अर्धा किलो घेतल्या आहेत.
एकच मोठं तेवढंच आणायला नसेल तर, आणि बुट्या असेल तर मग एकच आणा.
आणि तांदूळ बासमती राईस दावतचे आणले होते पाच किलो.
जाड एकावरच होऊन जाते पटकन. मध्ये त्याला करू का फोन?
आणि त्यामध्ये खडे मसाले, परत पुलाव मसाला, सर्व काही असा मसाला आणलेला आहे पुलाव करण्यासाठी. या ठिकाणी सर्व पूर्वतयारी आम्ही करून घेतली आहे. आणि त्यानंतर मला पुलाव करते वेळेस त्याची शूटिंग घेता आली नाही, सॉरी त्याबद्दल. आणि त्यानंतर आम्ही बड्डेची तयारी केली, अनुष्का पण तयार झाली. आणि बड्डेचं डेकोरेशन हे सर्व वैष्णवीने म्हणजेच माझ्या बहिणीच्या मुलीने केलं आहे. आणि वैष्णवीला असं फार छान असं डेकोरेशन वगैरे छान जमतं, त्यामुळे तिलाच मी करायला सांगितलं. आणि अनुष्काने आत्याने घेतलेला ड्रेस घातला, ती पण कशी दिसते, खूप छान दिसत आहेत आणि मला कमेंट करून सांगा. आणि अनुष्का तर फारच खुश होती, खूप छान बसली आहे राणीसारखी. आणि मला तर फारच आनंद होत होता की ती फार खुश आहे त्यामुळे. आणि इकडे सर्वजण बसलेले आहेत बड्डेसाठी. सर्वजण म्हणजे जेवढ्यांना सांगितलं होतं तेवढ्यां तेवढे सगळे सगळे आलेले होते बड्डेला.
तू फोटोज काढ, मी व्हिडिओ बनवते.
आणि अनुष्काचे मित्रमैत्रिणी पण सर्वजण आलेले होते आणि सर्वांनी आम्ही औक्षण केलं.
असं ओवाळताना तीन काढणार आहे. आडवा. आणू गिफ्ट गिफ्ट दे. राहिलं ना त्याचं बनवायचं पूर्ण मागं सर, पूर्ण फुल घे ना. तिकडे सर, त्या कॉर्नरहून बनव तोंड सर का तिथून व्हिडिओ मध्ये यायला. हा सरळ थांब. इकडे नाही त्याला पकडून. तुला नको, ही वाला फोन दे मला, फोटो काढते मी.
ते आहो ते कॅन्डल कॅन्डल.
वेदांत, तिला. मधू, चल चल चल. मम्मी, मम्मी, सानवी जा जा पुढे सांग, जा सांग. माऊ सरक जरा इथं ठेवू.